आता जे नोकरीची प्रतीक्षा करतायत अशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. रेल्वे भरतीची प्रतीक्षा करणाऱ्या तरुणांसाठी ही आनंदाची बातमी आहे. भारतीय रेल्वेमध्ये आता RRB Group Dच्या 32,000 पेक्षा जास्त जागांची भरती केली जाणार आहे. यासाठी 23 जानेवारी 2025 पासून ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत. तर 22 फेब्रुवारीला अर्ज भरण्याची अंतिम तारीख असणार आहे. उमेदवारांची निवड 4 टप्प्यांमध्ये केली जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर RRB Group Dच्या 32,438 जागांसाठी हे नोटिफिकेशन आलेलं आहे. 23 जानेवारीपासून अर्ज भरता येणार आहेत. अधिकृत वेबसाईट आहे indianrailways.gov.in आणि इथे तुम्हाला अधिकची सर्व माहिती मिळणार आहे. पॉइंट्समॅन ट्रॅफिक विभागसाठी 5058 जागा, ट्रॅक मेंटेनरसाठी 13,167 जागा, सहाय्यक मेकॅनिकलसाठी 2587 जागा, तर सहाय्यक लोकोशेडसाठी 950 इतक्या जागा यामध्ये आहेत.